हॅलो फ्रेंड्स, आता आपण आई आणि बाबा रिटायर होणार आहेत याचा 15 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू बघू. शुभा सकाळी किचनमध्ये काहीतरी बनवत असते, तेवढ्यात स्वीटी येते आणि बोलते, आई गुड मॉर्निंग. आई लड्डू बना रहे हो, बताओ क्या करना है. तेव्हा शुभा बोलते, अगं थांब जरा, सावकाश सावकाश बघ, आधी ना ये शेंगदाणे ये ऐसा भाजने का, गरम ऐसा. त्यावर स्वीटी बोलते, रोस्ट? हां रोस्ट. आणि बघ ऐसा ऐसा रंग आएगा ना. अभी एक मिनिट हाँ, इसका साल निकालना है. त्यावर स्वीटी बोलते, साल निकालना मतलब छिलका. आई देखो दे दो ना, मैं करती हूँ करती हूँ. त्यावर शुभा बोलते, येईल तुला? त्यावर स्वीटी बोलते, हां. आता ऐसे तीळ भाजने का, ये तीळ होता है ना, इसमें डालने का और एकदम खरपूस भाजने का. त्यावर स्वीटी बोलते, खरपूस. त्यावर शुभा बोलते, आता खरपूस म्हणजे विचारू नको, आता खरपूस म्हणजे खरपूस. देखो इसका ना ऐसा रंग बदलना चाहिए तो ना लड्डू ऐसे खुशखुशीत बनते. त्यावर स्वीटी बोलते, खुसखुशीत म्हणजे क्रंची? हां अगदी बरोबर. अभी बघ बघ कैसा रंग बदल रहा है, देखो तीळ का. अभी हे ऐसा थंड होऊ देऊया आणि तू हे दाण्याची छिलकी काढलीस नाही का, मग दाणे आणि हे सगळं एकत्र करूया. इकडे सीमा ऑफिसचं काम करत असते, तेव्हा समीर होते, सीमा इथे काय बसली आहेस, चल ना बाहेर जाऊया, मस्त संक्रांत आहे आज. त्यावर सीमा बोलते, संक्रांत आहे म्हणजे वेगळं काही घडणार आहे का या आज या घरात? मला ना समीर या सगळ्यांचा कंटाळा आला आहे, तेच माणसं तेच घर. त्यावर समीर बोलतो, आज तरी मूड. त्यावर सीमा बोलते, हां. त्यावर समीर बोलतो, नाही नाही आज काही सण आहे, बाहेर बसलो असतो, मस्त गोडाधोडाचं काही खाल्लं असतं, अगं एन्जॉय केला असता, चल ना. त्यावर सीमा बोलते, एन्जॉय घरातल्या घरात, त्यापेक्षा हे बघ हॉलिडे पॅकेजेस, बघ बघ बघ. त्यावर समीर बोलतो, कमाल आहेत गं, ए तू हे बघितलंस, याच्यासमोरची किंमत पण भारी आहे. तेव्हा समीर बोलतो, तू वेडी आहेस का, त्या हॉलिडेमध्ये लाखो रुपये उडवण्यापेक्षा बाहेर बसून पतंग उडव चल. अगं मक्या गेलाय पतंग आणायला, बघ ना आज शेजारच्या कॉलनीमधले असे पतंग कापणार आहे ना मी आणि मक्या आज. त्यावर सीमा बोलते, याचे पतंग फक्त आकाशातच उडतात, पण सानूला याच्या बायकोला कुठे लांब घेऊन जावं ते कधी सुचणार नाही याला. त्यावर सीमा बोलते, पण मी शांत नाही बसणार, माझी स्वप्न खूप मोठी आहेत समीर, काही झालं नाही या फॅमिली हॉलिडेला मी जाणार म्हणजे जाणार, म्हणजे कितीही पैसे खर्च झाले ना तरी चालतील. आणि या सगळ्यासाठी तू कसं तयार होत नाही ना तेच बघते. इकडे मकरंद येतो आणि बोलतो, काय करताय तुम्ही दोघी, चला पतंग उडवायला, चल सानू. तेव्हा माधव भाऊजी बोलता, अरे मक्या काय काम केलंयस तू. मक्या सगळ्यांना मांजा देतो. त्यावर माधव भाऊजी बोलतात, चल मी तुला मस्त कडे बांधून देतो, त्याचंही एक टेक्निक असतं, मी मस्त बडोद्याला शिकलोय. तेव्हा समीर येतो, चला ना चला ना, मी बाहेर चुकलो माहिती आहे पतंग उडवायचं म्हणून मी बाहेर वाट बघतोय, चला ना चला ना. आणि सानूला तो उचलतो आणि वर सगळे बाहेर जातात. इकडे शुभा स्वीटीला पाक बनवायचं शिकवत असते. तेव्हा स्वीटी बोलते पाक, तेव्हा शुभा बोलते साखरेचा करतात ना, गुलाबजामुन घालतात तसे. तेव्हा स्वीटी बोलते हां चासणी, आता ही गोडाची आपण करूया चासणी म्हणजे पाक करूया.
तेव्हा स्वीटी बोलते, इसको कितने टाइम ऐसा करना है? त्यावर शुभा बोलते, अरे ज़्यादा नहीं करना, फिर वो कडक हो जाएगा और अपने लाडू भी कडक हो जाएंगे. आणि बाबा को गुस्सा आता है. मग ते बोलतात, खलबत्ता आणून दे मला कुटायला. त्यावर स्वीटी बोलते, मतलब? अरे कडक मतलब उनको खाने को नहीं होता है ना, फिर दांत टूट जाएंगे. तेव्हा शुभा बोलली, तुला माहिती आहे, लग्नानंतर माझ्याकडून असेच कडक झाले होते, मग तेव्हा खूप रागवले होते. मग मी तुला म्हटली ना, सुरुवातीला आपल्याकडनं चुका होतात, मी पण चुकले, मग मी शिकले, चांगले बनवायला लागली खुसखुशीत. त्यावर स्वीटी बोलते, अभी तो आप मस्त एक्सपर्ट हो गए हो. तेव्हा शुभा गुळाचा पाक कसा बनतो आणि तो झाल्यावर कसा समजतो हे स्वीटीला समजवत असते. तेव्हा शमू जोरात आवाज येते, मावशी बाहेर ये ना, अगं पतंग उडवायची. तेव्हा शुभा बोलते, अगं हो समू, मला काहीतरी करते मी. त्यावर स्वीटी बोलते, आप जाइए ना, मैं ये करती हूँ. तेव्हा शुभा बोलते, अगं तुला कुठे येते हे करायला? आई स्टीयर तर करना है, मैं करूँगी. तेव्हा शुभा बोलते, ऐसे संभाल के करना हाँ, 2 मिनिट में आती हूँ. तेव्हा मकरंद किचनमध्ये येतो आणि बोलतो, स्वीटी काय करते, चल ना मस्त पतंग उडवूया बाहेर. तेव्हा स्वीटी बोलते, नाही नाही, मैं लड्डू बना रही हूँ देखो. तेव्हा मकरंद बोलतो, अरे मजा येते, चल ना. तेव्हा स्वीटी बोलते, बाद में आती हूँ, तुम जाओ. तेव्हा मकरंद बोलतो, पक्का? स्वीटी बोलती हा हा हा. इकडे यशवंत गुपचूप फोनवर बोलत असतो, काय 15,000? विनय तू आधी 10,000 बोलला होता ना. त्यावर तो बोलतो की माका कुठे माहिती. तेव्हा यशवंत बोलतो, नंतर दिले का नाही चालणार का? तो बोलतो, मी काय म्हणतो, मग गाड्यांची महागाई केवढी वाढली आहे. तेव्हा यशवंत बोलतो, ठीक आहे ठीक आहे, मी येतो तुला द्यायला पैसे. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, अरे तू कशाला येतोयस, मी येतो तुझ्या घराकडे घ्यायला. अरे घराकडे नको, तुला ती बाजूची गल्ली माहिती आहे ना आमच्या, त्या गल्लीत मला भेट, कोणाला सांगायला नको हां, चल मी ठेवतो रे. तेव्हा यशवंत इकडे तिकडे गुपचूप बघतो आणि ड्रॉवरमधून काही पैशांच्या बंडलमधून 5,000 काढतो. तेवढ्यात शुभा तिथे येते. तेव्हा मकरंद दचकतो. तेव्हा शुभा बोलते, काय? यशवंत दचकतो. तेवढ्यात शुभा बोलते, काय चोरासारखे कुठे चाललात? तेव्हा यशवंत बोलतो, चोरासारखे म्हणजे? तेव्हा शुभा बोलते, मग हे पैसे? अगं आता लग्नाला खर्च होणार, मग काढायला नको. तेव्हा शुभा बोलते, अगं बाई तुम्ही पुन्हा पैसे काढलेत? अगं मीच तर पैसे काढू शकतो, तू माझी उलट तपासणी करू नको हं, सांगून ठेवते. त्यावर शुभा बोलते, अहो तसं नाही, अहो तुम्ही पैसे काढू शकता, तुमचेच पैसे, पण कसे काढताय, किती काढताय, कोणाला देताय, मला सांगायला नको का? म्हणजे मला हिशोबात लिहायला बरं ना. त्यावर यशवंत हं करतो. तेव्हा शुभा बोलते, हं काय, आता हे पैसे कोणाला देतायत? त्यावर शुभा कोणाकोणाला पैसे दिले आणि सांगते आणि विचारते की आता राहिला कोण? त्यावर यशवंत बोलतो, अगं लग्नात फुलं हारं लागणार नाही का, त्याला द्यायची, तू अशी पोलीसगिरी करू नको हां. तेव्हा शुभा बोलते, आत्ता? त्यावर यशवंत चिडून बोलतो, आत्ता म्हणजे मध्यरात्र झाली का, आलोच मी.
इकडे स्वीटी पाक बनवत असते तेव्हा सीमा किचनमध्ये येते आणि बघते स्वीटी काय करते ते. तेव्हा सीमा बोलते, अरे आज परत किचनमध्ये? तेव्हा स्वीटी बोलते, मतलब म्हणजे काल सगळ्यांना तिखट डाळ घालून आज पुन्हा किचनमध्ये, याचा कॉन्फिडन्स आहे तुला? तेव्हा स्वीटी बोलते, भाभी कल जो हुआ उसके लिए I am really really sorry. हात जोडते आणि बोलते, पता नहीं मुझसे. तेव्हा सीमा बोलते, हा ठीक आहे ठीक आहे, मग आता काय सुरू आहे, काय प्लॅन आहे? तेव्हा स्वीटी बोलते, जी हम लड्डू बना रहे संक्रांत के लिए. लड्डू येतात तुला लाडू बनवता? त्यावर स्वीटी बोलते, नाही आई सिखाएंगी ना. तेव्हा सीमा बोलते, मग मी शिकवू तुला? त्यावर स्वीटी बोलते, आप. त्यावर सीमा बोलते, तुला काय वाटलं मला लाडू बनवता येत नाही? त्यावर स्वीटी बोलते, नहीं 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 भाभी, मेरा मतलब है की आप बिझी रहते ना तो आई सिखा देगी, आई अभी आ जाएंगी. त्यावर सीमा बोलते, मला कळले तुला स्वयंपाकातलं किती येतं, तुला ना नुसतं पुढे पुढे करता येतं, पण असं करून चालणार नाही. तुला जर या घरात राहायचं असेल ना तर तुला चांगला स्वयंपाक बनवता आला पाहिजे. हां, मी एक काम करते, मी तुला शिकवते की हे लाडू कसे करायचे ते, आणि लक्ष देऊन शिक हं, नाही तर आई पुन्हा मलाच ओरडायच्या. त्यावर स्वीटी बोलते, नाही नाही आप सिखाइये ना. त्यावर सीमा बोलते, सगळी तयारी झाली, हा गुळाचा पाक आहे, हे शेंगदाणे, हे तिळे, हे सगळं एकत्र करायचं आणि याचे लाडू वळायचे. आणि हो हं, मध्ये मध्ये अजिबात टाईमपास करायचा नाही, हे जर गार झालं ना याचे लाडू वळत नाही, घट्ट होतात. तेव्हा स्वीटी बोलते, जी भाभी. तेव्हा सीमा बोलते, काय कळलं? तेव्हा स्वीटी बोलते, बरोबर लाडू घट्ट वडायचे. तेव्हा सीमा मनात बोलते, लाडू वळायचे हिला, तेही तिळगुळाचे, हिला काय वाटलं आईंच्या पुढे पुढे करणं एवढं सोपं आहे का? आज कळेल हिला की सीमा काय चीज येते. तेव्हा बाजूला गव्हाचं कणिक मळलेलं असतं. सीमा कणिककडे बघते आणि बोलते, मी ना तुला दाखवते लाडू कसा वळायचा ते. ती गव्हाचा कणिकाचा थोडा पिठाचा गोळा घेते आणि बोलते, हे ना असं गोल गोल करायचं, म्हणजे हे नाही, हे जे मिश्रण करशील ना ते, आणि सांगते की कसा गोल गोल आकार द्यायचा. याला असा गोल आकार आला की याला असे प्लेटमध्ये ठेवायचं. तेव्हा सीमा ते कणकेचा गोळा ठेवते आणि बोलते, आहे ना सिम्पल, चल मग आता मला करून दाखव. तेव्हा स्वीटी बोलते, हा हा करते. आणि इकडे बाहेर सगळे पतंग उडवत असतात. इकडे यशवंत बाहेर येतो आणि दचकत दचकत त्याला पैसे द्यायला जात असतात. तेवढ्यात माधव भाऊजी बोलतात की ओ यशवंत तिकडे कुठे चालले, चला ना पतंग उडवूया. त्यावर यशवंत बोलतो, तुम्ही उडवा, तुम्ही उडवा, मी आहे ना, मी बघतोय. सगळे पतंग उडवायला लागतात. तेव्हा यशवंत हळूच बाहेर निघतो तिथून आणि गुपचूप खिशातनं पैसे काढतो आणि मित्राला देतो आणि बोलतो की हे घे पळ. तेव्हा त्याचा मित्र बोलतो की अरे किती वेळास थांबायला लावलं मला. तेव्हा यशवंत बोलतो, मी काय उगाच उशीर केला का, मी निघालो तेवढा शुभाने मला अडवलं आणि विचारलं किती पैसे हवेत, का हवेत, कशाला हवेत. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, पण माका कळलं नाही, तिच्यापासून लपवतोस का?
तेव्हा यशवंत बोलतो, बाबा तुका कळलं नाही ना तेच बरा. तेव्हा यशवंत बोलतो, ए बाबा तिका कळलं नाही तेच बरं आहे, त्या 15,000चं आधी कळलं असतं ना तर आपल्यावर ही वेळ आली नसती. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, आता या 5,000त काम झालं तरी देव पावला. ए बाबा आता जे पैसे लागतील ना ते सांग, काम झाल्यावर देते. तेवढ्यात ते दोघं मित्र निघतात. तेवढ्यात तिथे शुभा असते. ते दोघं पळतात आणि बोलतात, बापा आता काय करू. शुभाने मला बघितलं आणि विचारलं, भाऊ तुझं इथं काय काम आहे, तर काय सांगायचं आता. तेव्हा यशवंत बोलतो, एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता पळ. तेव्हा यशवंत बोलतो, एक काम करते, झाड दिसते ना त्या झाडावर उडी मार. तेवढ्यात शुभा त्या दोघांना दुरून बघत असते की हे काय चाललं यांचं. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, मी काय 15-16 वर्षाचा तरुण वाटलो का, आता उडी मार सांगतोय म्हणजे हाडं मोडतील, त्यापेक्षा मी बहिणीला जाऊन सांगतोय. तेव्हा शुभा त्यांना बघत असते तिकडनं आणि जवळ येते. तेव्हा यशवंत बोलतो, तुला ते घर दिसते ना तिथे जा, तिथे ती मोडकी सायकल दिसते ना, तिच्या पाठीमागे लप आणि मी सांगतो तुला काय झालं ते. तेव्हा यशवंत मागे वळतो आणि शुभाला विचारतो, काय गं काय झालं. तेव्हा शुभा बोलते, तुम्ही इथे काय करतायत, मागे मुलं सगळी पतंग खेळतायत, मजा करतायत. त्यावर यशवंत बोलतो, ते मी पैसे द्यायला आलो होतो, तुला सांगितलं नाही का मी. तेव्हा शुभा बोलते, इथे इथे नाही तिथे, मगाशीच दिले नाही का पैसे. त्यावर शुभा बोलते, तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवतायत, मला बघू दे काय. तेव्हा यशवंत तिचं लक्ष डायव्हर्ट करतो, पतंग, मगाशी ती पतंग कटली ना, ती अशी उडत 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 इथे आली, ते मी इथे बघायला आलो. तेव्हा शुभा बोलते, इथे कुठे, तुम्ही मगाशी कोणाशी बोलत होतात? इथे नाही गं, तिथे पतंग बघत होतो. तेव्हा शुभा बोलते, अहो असं काय करता तुम्ही, मला नक्की नीट सांगा काय झालंय ते. तेव्हा यशवंत शुभाला असंच उडवाउडवीची उत्तरं देत असतो. इकडे स्वीटी आणि सीमा लाडूची तयारी करत असतात. तेव्हा सीमा बोलते, आता हे सगळं एकत्र कर, चल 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 कर लवकर. आधी शेंगदाणे, व्हेरी गुड, आता तीळ, हां टाकलंस, आता चांगलं ढवळ त्याला, झालं. आता मी जसे तुला दाखवले तसे लाडू वळायचेत, हां तुला नक्की जमेल ना. तेव्हा स्वीटी बोलते, हां हां, काय ना तुला किचनमधल्या कामांची सवय नाही ना, आणि मला पुन्हा सगळ्यांच्या कंप्लेंट्स नको म्हणून विचारलं. तेरे को आएगा ना करने. तेव्हा स्वीटी बोलते, जी भाभी पक्का. तेव्हा सीमा बोलते, चल मग सुरू कर. तेव्हा सीमा तिला गॅसवरून कढई खाली उतरून देते आणि बोलते, घे घे. तेव्हा स्वीटी हातावर लाडूचं सारण घेते आणि तिला चटका बसतो आणि ती जोरात ओरडते, आ. तेवढ्यात तिच्याकडनं ती लाडूंची जी बनवलेली कढई असते सारणाची तीही खाली पडते. तेव्हा पतंग उडत असतात ते सर्व शॉक होता, आईबाबाही शॉक होता की का कोण ओरडलं, आणि सगळे घरात पळत जातात. तेव्हा शुभा बोलते, स्वीटीचा आवाज आहे. तेव्हा सीमा कढईकडे बघते आणि बोलते, स्वीटी. तेव्हा मकरंद किचनमध्ये येतो, स्वीटी काय झालं स्वीटी. तेव्हा सगळे घरात येतात. शुभा पण बोलते, अगं बाई हे काय झालं सर्व. शुभा स्वीटीचा हात बघते आणि बोलते, अगं बाई केवढं भाजले. आणि तिथेच एपिसोड संपतो.